चाळीस वर्ष अभेद्य मानला जाणारा sangamner विधानसभेचा बालेकिल्ला उद्ध्वस्त करत अमोल खताळ विधानसभेत पोहोचले. विधानभवनांच्या पायऱ्यावर नतमस्तक होत संगमनेरच्या जनतेनं दाखवलेल्या विश्वासाला सार्थ करण्यासाठी अमोल खताळ पायाला भिंगरी लावून संगमनेरच्या गावागावात फिरताना तुम्ही पाहिलंच आहे. एका सामान्य कुटुंबात जन्माला येऊन जनसामान्यांच्या प्रश्नासाठी लढण्याचा स्वभाव अमोल खताळ यांना विधानभवनात घेऊन गेला. विद्यार्थी चळवळ, युवक संघटन आणि जनतेच्या प्रश्नांसाठी उठवलेला आवाज संगमनेरच्या जनतेनं ओळखला. अहिल्यानगर जिल्ह्याचे भाग्यविधाते माननीय नामदार radhakrushna vikhe patil यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना shivsena नेते eknath shinde यांनी त्यांना संधी दिली. संगमनेरची जनता अमोल खताळ यांच्या पाठीशी उभी राहिली आणि बदल घडला. संगमनेरच्या जनतेसाठी पाण्याचा प्रश्न हा कायमच मोठा आहे. गेली कित्येक वर्ष संगमनेरमधला पाणी प्रश्न प्रलंबित ठेवला गेला. अमोल खताळ यांनी आमदार म्हणून निवडून आल्यानंतर sangamner तालुक्यातील पाणी प्रश्न सोडवण्यासाठी तातडीनं पावलं उचलली. अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय radhakrushna vikhe patil यांच्या माध्यमातून गेली अनेक दशकं प्रलंबित असलेले पाण्याचे प्रकल्प मार्गी लागतायत. भोजापूर प्रकल्पाचं पाणी तिगाव माथापर्यंत पोहोचलं. भोजापूर चारीचं हक्काचं पाणी देऊन दाखवलं, या पुढेही देणार.
पाणी कोण देणार?
पहिल्याच अधिवेशनात साकूर पठार भागातील तळेगाव निमोण भागातील पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा विडा उचलला. संगमनेरमधील लाडक्या बहिणींच्या डोक्यावरील हंडा उचलण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. लवकरच त्यामध्ये यश मिळेल याची खात्री आहे. आज संगमनेरमध्ये पाणी हा फक्त प्रश्न राहिलेला नाही, तर आमदार अमोल खताळ यांनी जलनायक माननीय radhakrushna vikhe patil यांच्या मदतीनं आणि मार्गदर्शनाखाली त्यावर उपाय देखील सुरू केले. त्यामुळे sangamner तालुक्यातील वयोवृद्ध लोकांनी, युवकांनी विश्वास व्यक्त केला आहे. जनतेच्या हक्काचं पाणी फक्त अमोल भाऊ देऊ शकतो आणि ते पूर्ण सुद्धा करण्याचा प्रयत्न सुरू आहे. sangamner तालुक्यातील लाडक्या बहिणींच्या अडचणी सोडवण्यासाठी आमदार अमोल खताळ यांनी विशेष प्रयत्न सुरू केले. केंद्र आणि राज्य सरकारच्या महिलांसाठीच्या योजना राबवण्याचा प्रयत्न सुरू आहे. याशिवाय sangamner नगरपालिकेच्या रुग्णालयाचं स्वतंत्र महिलांसाठीचं रुग्णालय रूपांतर करण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न सुरू आहेत. लवकरच त्याचाही निर्णय होईल आणि लाडक्या बहिणींना त्याचा फायदा होईल. संगमनेरच्या जनतेनं दिलेल्या संधीचं सोनं करत अमोल खताळ यांनी पहिल्याच अधिवेशनापासून जनतेचा आवाज उचलून धरला. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेले प्रश्न विधानसभेत उचलून धरले. संगमनेरमध्ये सहकार न्यायालय स्थापनेची मागणी असो, पोलीस वसाहतीसाठी निधी मिळवण्याचा पाठपुरावा असो किंवा तालुक्यातील रस्ते विकासासाठी अधिक निधी उपलब्ध करून देण्याची मागणी असो, त्यांनी सर्वसामान्य संगमनेरकरांच्या मूलभूत गरजा सरकारपुढे जोरदारपणे मांडल्या.
विकास कामांना दिरंगाई करणाऱ्या ठेकेदारांवर कठोर कारवाई करण्याची मागणी त्यांनी विधानसभेतून केली. स्थानिक शेतकरी, तरुण आणि सर्वसामान्य जनतेच्या अडचणी विधानसभेत मांडून त्या सोडवण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करणारा एक कर्तव्यदक्ष आमदार म्हणून अमोल खताळ यांनी ओळख निर्माण केली आहे. हिंदुत्व विचारसरणी आणि हिंदुत्वाचा अभिमान हीच ओळख आमदार अमोल खताळ यांची आहे. धर्म, संस्कृती आणि अस्मिता जपत त्यांनी नेहमी हिंदुत्वाचा विचार पुढे नेण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केलेत. अमोल खताळ यांनी विधानसभा अधिवेशनात गोवंश कत्तलखान्यांवर कारवाई करण्यासाठी आक्रमक भूमिका मांडली. सोबतच पोलीस प्रशासनाला आणि नगरपालिकेला सूचना देऊन अनेक कत्तलखाने उद्ध्वस्त केले. शहरातील अवैध कत्तलखाने बंद करण्यासाठी आणि गोवंश हत्येविरोधात कडक कारवाईची मागणी करून शिवसैनिक आणि हिंदुत्ववादी कार्यकर्ता या शब्दांना न्याय दिला.
संगमनेरमध्ये मोठ्या प्रमाणात कत्तलखाने सुरू असून त्यामध्ये थातूर मातूर कारवाई करून प्रत्येक वेळेस पोलीस प्रशासन कत्तलखान्यांना पाठीशी घालण्याचा प्रकार करत असतं.
अवैध कत्तलखाना चालवताना पकडल्या गेलेल्या आरोपीनं त्या गुन्ह्याची पुनरावृत्ती केली तर त्या आरोपीवर मकोका अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची ठाम मागणी केली. तर वक्फ बोर्डाच्या अवैध कब्जाविरोधात आवाज उठवून हिंदू नागरिकांच्या हक्कांचं रक्षण केलं. याशिवाय चार दशकात पहिल्यांदा शिवजयंती, रामनवमी, दहीहंडी असे हिंदू सण उत्सव मोठ्या प्रमाणात होण्यासाठी आमदार अमोल खताळ यांनी पुढाकार घेतला. आज संगमनेर शहर आणि तालुक्यात हे सर्व उत्सव मोठ्या प्रमाणात होत आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून संगमनेर बस स्थानकावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा उभा करण्याचा प्रश्न प्रलंबित होता. आमदार अमोल खताळ यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्याकडे पाठपुरावा करून लवकरच संगमनेर बस स्थानकावर छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ पुतळा उभारला जाणार आहे. तालुक्यातील पेमगिरी किल्ला अर्थात शहागड किल्ल्याला जुना ऐतिहासिक वारसा असून त्या भागाचा विकास होण्याची गरज असून तामकडे रोपवे आणि सौंदर्यीकरण होणं गरजेचं आहे. तसंच या गावात महाकाय वटवृक्ष असून तो शेकडो वर्षांपासून अस्तित्वात आहे. या ठिकाणी पर्यटन वाढावं यासाठी महाराष्ट्राच्या पर्यटन धोरणात त्याचा समावेश व्हावा यासाठी प्रयत्न चालू आहेत. आमदार म्हणून निवडून आल्यानंतरही सर्वसामान्य जनतेसाठी अमोल खताळ उपलब्ध असतात. काम करताना भेटण्यासाठी कुठल्याही मध्यस्थीची गरज नसलेला आमदार म्हणून आज संगमनेर तालुका त्यांच्याकडे मोठ्या आशेनं पाहतोय. दिवस असो की रात्र, आनंद असो की संकट, त्यावेळी सर्वात आधी स्वतः पोचतात. आमदार म्हणून निवडून आल्यानंतर तालुक्यातील प्रत्येक गावात किमान दोन ते तीन वेळा भेटी दिल्या आहेत. यावरून आमदार अमोल खताळ यांचा जनसंपर्क किती दांडगा आहे हे कळतं. आज मतदारसंघातली थोर मोठी लोक आमदार अमोल खताळ यांच्या संपर्कात आहेतच, पण लहान चिमुकल्यांशी देखील आमदार अमोल खताळ तेवढ्याच प्रेमाने आणि आपुलकीने वागतात.
गरज पडेल तेव्हा ते आक्रमक झालेलेही दिसतात.
परमिट आहे का रे? कुठून काढली वाळू?
बेकायदेशीर वाळू चोरी विरोधात कारवाईसाठी स्वतः धाड टाकण्याचं धाडस देखील त्यांनी दाखवलंय. सर्वसामान्यांच्या हक्काचा, विश्वासाचा, कोणाचा लाडका भाऊ, कोणाचा लाडका मुलगा म्हणून नवीन ओळख आमदार अमोल खताळ यांची झाली आहे. हाच अमोल खताळ यांचा नवा पॅटर्न आहे.